नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Sagan lande यूट्यूब चॅनलवरती मनापासून सर्व स्वागत करतो. मग चला मित्रांनो, आज आपण जाणार आहे जाळ घेऊन खाली नदीला. पाहू आपल्याला मळे भेटत आहेत का, लोळी किंवा कोणते तरी मासे भेटतील थोडेफार. ते आपण तुम्हाला संपूर्ण दाखवणार आपण किती मासे जाणार आहेत ते. आणि पाहू शकता आपण हे अशी जाळी घेतलेल्या आहेत 2-3 या पिशवीमध्ये एक अशी 3-4 जाळ्यात. आणि आपण आता मासे पकडायला जाणार आहेत. आणि मग चला मग आधी त्या आधी चॅनलवरती नवीन आला तर चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि मग जाऊया आपण मासे पकडायला. चला मग मित्रांनो, बघू शकतात अशा प्रकारे इकडं पाऊस झाल्यानंतर गावाकडे म्हणजे असं गवत बिवत चांगलं आलेलं असतं. आणि आपण आता चाललेले नदीकडे, म्हणजे नदी वाहते तिकडे पाहू आपण मासे पकडायला. बघा बरं, अशा प्रकारे मस्तपैकी गावाकडे. आणि आणि समोरच मित्रांनो तुम्ही पाहू शकतात असे भरपूर आपल्याला असे जनावरं चारताना दिसतात बघा. शेळ्या वगैरे आहेत तिकडे, शेळ्या आहेत मित्रांनो. आणि इकडे जरा बैल, म्हैस, अशी गाय अशा प्रकारे इकडे आहेत. आणि समोरच आपल्याली माणसं बघा छत्री वगैरे घेऊन आलेले आहेत. आता ऊन पण भरपूर झालेले हे बघा. आणि आपण आता पोचलेले ह्या नदीपाशी. बघा हे नदीचं थोडं पाणी आणि पाऊस आता कमी कमी पडल्यामुळे आपल्याला ना आता नदीला पण पाणी कमी झालेले. पाहू शकता मित्रांनो, बाबा पण आता आपल्याला नदी भेटलेले आहेत. आणि आपण पाहणार त्यांनी किती खेकडी धरलेली ते आपण बघणार आहे. चला मग आता बघूया आपण बाबांनी किती खेकडी धरल्यात. आणि मासं भरपूर आहेत हे बघा, हे पाण्यामध्ये मासे पण आहेत. आता आपण बाबाची खेकडी बघूया. बाबा किती खेकडी धरल्या बाबाने? आता केव्हाला खेकडी धरल्या तर आणि हे काय बाबा, हे गराणी का?
ही गराणी.
हे बघा, हे बाबा आहेत आणि हे गराणी केलेले. आणि पुढं काय लावलं बाबा, दाखवा बरं.
मासा लावलाय.
हे बघा अशा प्रकारे मासा लावलेले. आणि आता ते म्हणजे खेकडी गरवायला आलेले ते या नदीला. बघा ही पूर्ण अशी नदी. आणि हे बाबा आलेत खेकडी गरवण्यासाठी. बघू बाबा तुम्ही किती गरवले दाखवा बरं.
2000 आता.
हे बघा बाबा आता आपल्याला खेकडी दाखवतात. हे बघा, हे बघा भरपूर अशी साईज पण आहे तिची मोठी.
ही एक खेकडी.
आणि बाबांनी सगळी पाकोडे बिकडे काढून घेतलेले आहेत त्याच्यामुळं. आणि त्यांचा अजून एक बाबा, हे बघा भरपूर अशी साईज आहे मोठी.
इकडची बारीक कुठे गेली का?
आणि नांगटे दाखव बरं बाबा तिच्या केवढल्यात.
हा.
हे बघा नांगटे. आणि ती एक खेकडी दाखव ही इकडे. ही बघा, ही बघा साईज अशी अशी मोठी साईज आहे. बाबाने अशा प्रकारे दोन खेकडी धरलेल्या बघा, हे बघा. आणि त्याचे शिंगटा बघा, हे बघा भरपूर असे मोठे आहेत. आणि साईज पण हातात बघा दोनच खेकडी हातात बसते अजून. आणि हे घराने तिने गरवल्यात. आणि आपण आता चला मग आपण आता माशा जाळ आणलेले, आपण माशा जाळ टाकणार आहेत. आणि बाबा आपल्याला भेटले. बाबा गाव कुठले तुमचं?
माझं गाव राजूर आहे.
म्हणजे राजूर कुठला?
राजूर ये मुक्ताबाई
हा इथला हा इथला आपला राजूर.
2 नंबर राजूर.
2 नंबर राजूर, 2 नंबर म्हणजे मांडोरचे बाबा ते इकडे आलेले आहेत खेकडी गरवण्यासाठी आणि त्यांनी 2 खेकडी गरवलेले आहेत. आणि आपण आता जाळ आणि आता पण ते जाळेचं बघणार आहे टाकून किती मासे भेटत आपल्याला. आता बाबाकडे बघितले दोनच खेकडी भेटलेत आणि ऊन जास्त आणि पाऊसही पडेन आता, त्याच्यामुळे मग पूर्ण मेमध्ये पाऊस पडला आणि आता की रोपा बिपा पेरून झाली, मग पाऊस गेला असं झालेली. आणि आपण पाहू इथे एरीपाशी, हे इथे आपण समोरच एरी, या एरीपाशी बघणार आहेत आपण जाळं टाकून भेटतात का नाही मासे. आपल्याला हे एरीपाशी मासे नाही दिसले. आपण आता असंच पुढं चालत चालत म्हणजे चालत चालत राहणार आहेत आणि जिथे मासे भेटते दिसतील ना तिथं आपण जाळा टाकणार आहेत, म्हणजे मग जेणेकरून आपल्याला थोडेफार तरी मासे भेटले पाहिजे. हे बघा पूर्ण अशी नदी आणि पाणी पाऊस कमी पडला आहे ना, त्याच्यामुळं मग नदीला पाणीसुद्धा कमी झालेली. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे आपल्याला दिसतंय ना, याच्यात आपण थोडे मासे बघितलेत. आत्ता आपण इथं जाळा टाकून बघणार आहेत. आता चला मग जाळा टाकायला सुरुवात करू आणि मग ते कशा प्रकारे गुंततात ते तुम्हाला मी दाखवणार आहे. बघू शकता आपण आता जाळा टाकायला सुरुवात केली. हे बघा अशा प्रकारे आपला जाळ आहे आणि आपण आता टाकून घेणार आहे. पुढे आता सरळ नका तिकडे. तुम्ही बघू शकता आपला आता इथपर्यंत जाळा असं आलेले, अजून आपण दुसरं एक टाकणार आहे. हे बघा आपला जाळा आता टाकून झालेली. इथे आपल्याला एक लोडी मासा गुंतलेला आहे बघा. आणि असंच भरपूर असं मासं इथं जास्त गुंतलेलं आहे बघा, इथे गुंतलेले हा बघा. आणि इथे पण असं चांगलं मासं गुंतलेलं बघा, हे बघा 3-4 मासे गुंतलेत. आणि इथे अशा प्रकारे एक मासा गुंतलाय हा बघा, इकडे एक भेटलेले मासा. आणि अशा प्रकारे आपल्याला इकडे पुढे काही एवढे नाही मासे. आणि वरती एक टाकले आपण जाळा, तो आपण बघणार आहेत. आता आपण हे मासे काढून घेणार आहेत. हे बघा अशा प्रकारे एक एक मासे ना तर आपण सगळे काढून घेणार आहेत. हे बघा आणि ही हा लोळी मासे, लोळी. आणि चांगली अशी साईज पण माशाची चांगली अशी भेटली आपल्याला. पाणी असं थोडा गडूळ झाल्यामुळे आता हे बघा, हे बघा आपण इथं पकडतो ना आणि साईज पण अशी चांगली आहे माशाची बघा. आणि खायला पण लोळी मासा म्हणजे आता अंड्यावरचे मासे आहे, त्यामुळे भरपूर असं आपल्याला चांगली टेस्ट पण येणार आहे, मस्त मासे. बघू शकता इथे बघा आत्ता हे बघा मासे वरतून खाली सुटलेत. आणि हे बघा इथं आता आपल्याला दोन गुंतलेले दिसलेत पण निघून गेले, निघून पण जातात. अशा प्रकारे आपण नंतर वरचा जाळा बघायला जाणार आहे. गढूळ झालेले पाणी जरा आणि मासं काय करतात हे बघा इथं, हे बघा इथं दोन मासे गुंतलेले बघा. आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला इथं दोन मासं गुंतलेत. आणि आता आपण चला मग काढूया ते मासे. आणि हे अजून आपल्याला इथं मळ्या मासा गुंतल्या बघा, हा बघा मळ्या मासा आणि थोडे असे दांडूळ वगैरे म्हणतात त्यांना, हे मासे गुंतलेले ते बघा. आणि आपण आता संपूर्ण असा त्या टोकापर्यंत टाकलेले माझा जाळा. आणि आता सगळे मासे मी तुम्हाला दाखवणार आहे किती जमा केलेत आपण. आणि आता आपण इथं खाली टाकलेले मित्रांनो बघू शकतात. आता आपण इथं जे जाळा मारला होता इथं समोर आपण त्याला बघा एवढे मासे भेटलेत. हे बघा त्याला एवढे असे मासे भेटलेत. आपण आता ते तुम्हाला इथं खाली करायला लागणार. हे बघ हे जाळाला. आणि अजून एक जाळे ना आपण इथं टाकलेले आहे बघा, आणि त्याला असं थोडे मासे गुंतलेत. आणि आपण हे मासे तुम्हाला खाली करून दाखवणार आहे बघ किती. हा बघा इथं गुंतलेले आहेत. आणि एक जाळ्याला आपल्याली बरोबर असे म्हणजे मासे भेटलेले आहेत. आणि हे बघा अजून इकडे गुंतलेले पण आहेत हे बघा.
हे बघा, इथे ह्या जाळ्याला सुद्धा गुंतलेत. आणि तुम्हाला दाखवतो, हे बघा, एवढे मासे आपल्याला जाळ्याला भेटले ते बघा, तुम्ही पाहू शकतात. बरंच असं मासं आपल्याला एक कारण असं झालेले सगळं लोळी मासे. आणि आपण आता वरती जाणार आहे, बरं वरती किती मासे भेटतात आणि ते बघणार आहेत आपण. आता परत एक बारी एक राऊंड काढणार आहेत, म्हणजे एक राऊंड म्हणजे एक बारी टाकून बघणार आहेत. आणि हे पाहू शकतात. आणि सगळे आपले लोळी मासा भेटलेले अंड्यावरचा. हे बघा, सगळं असं अंड्यावरचं मासं, म्हणजे आता अंडी सोडायला निघतात ना वर, मग ते मासे भेटले त्या पोट मोठं झालेले त्याचं आणि त्याच्यात अंडे आहेत. आणि हे असं म्हणजे अंडी सोडायला निघाल्यामुळे ते आपल्या जाळ्यात भेटलेले आहेत. आणि आपण आता वरती जाणार आहे, वरती पण टाकणार, वरती पण आपले बघू किती मासे भेटत आहेत. आता हा जाळा काढून घेतो आम्ही आणि मग वर टाकतो, मग तिकडे किती भेटत आहेत बघू. पाऊस आला मित्रांनो जरा, त्याच्यामुळे आपण जरा थांबलो होतो झाडाखाली. आणि आपण आता वरती बघू मासं भेटत नाही. आपण आता एक जाळा बघा, एक जाळा गुंडाळून ठेवलेले आणि इकडचे ना हा आपले टाकायचे, कारण आता कधी पावसाचा टाईम झालेले आणि पाऊस येण्याची शक्यता आहे असं वाटत आहे. पण आपण मग बघू कोशिश करून एक बारी टाकून तर तुम्हाला दाखवतो किती भेटत आहेत. जर पाऊस आला तर आपण टाकणार नाही, पाऊस गेला तर टाकणार आहेत पाऊ आपण एक बारी. आणि आता टाकायला जाऊया आणि बघू तोपर्यंत पाऊस येते का नाही. मित्रांनो, इथं असे भरपूर असे इथं म्हणजे लोळी मासा इथं चांगल्या याच्यामध्ये या बघा पाण्यामध्ये. पण मग आता आपण टाकायचा कसा झाडा बघा, हे बघा लोळी मासं भरपूर आहे तिथं. आणि आपण टाकून बघूया इथे, इथं टाकायचा का बारी. बरं, इथं आम्ही नाही टाकणार. हे बघा, आणि पाणी असं एकदम फ्रेश असल्यामुळे आपल्याला मासे दिसतात. हे बघा, याच्यात भरपूर अशी बारीक साईज मोठी साईज मासे आहेत. पण आपण आता जिथं जास्त मासे आहेत तिथं आपण जाळा टाकणार आहे. आणि हे बघा, पाणी एकदम असं निवळ पाणी ना, त्याच्यामुळे आपल्याला अख्खं पाण्यातलं मासं दिसत आहे बघा. ते आहेत हे आपले मळे मासे आहेत, मळे हे दिसतात ना, हे तो बारीक याच्यामध्ये. हे बघा, हे मळे मासे आहेत. आणि आपण असं बघत बघत चाललेले, कुठं मासं भेटतं तिथं आपण जाळा टाकणार आहे, जेणेकरून आपल्याला कमीत कमी पावशेर किंवा अर्धा किलो मासं भेटतील त्या ठिकाणी आपण जाळा टाकणार आहे. आणि चला मग आपण आत्ता जाऊ वर.
मित्रांनो, पाहू शकता पाऊस भरपूर असा आलेले. आता आपण घरी जाणार आहेत आणि आता आपण पकडले थोडेफार मासे आणि आपण आता घरी निघतोय. आणि कसं माहिती का, आता पाऊस आला नसता आपण टाकला असता एक बारी जाळा, पण आता पाऊस जास्त आलाय आणि आपलं मोबाईल पण भिजेल आणि आपण पण भिजून जाऊ, त्याच्यामुळे आपण घरी जाऊ. मग तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे बघा आपण आता एवढे असे मासे पकडले ते बघा, एवढे म्हणजे अर्धा किलो असतील आणि या झाडामध्ये पकडले. आणि हे पण आणलं होतं पण एका फेल गेला, आपण टाकलाच नाही. आणि जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईबर करा. आणि चला मग असंच नाही नवीन व्हिडिओ बघू तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करेन. चला मग आपण निघू घरी. ओके.